वाक्य नीट आहे का चहू बाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे मराठ्याचा पोहरागरे चहू बाजूने घेरला या मराठ्यांचा वाघ रे मराठ्यांच्या पोरा माझ्या दादा नो ताई नो दोन दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले तुमच्या जर लेकराचा फोन आला पप्पा कधी येणार आहे तर काळजाचं पाणी होत माझ पुढचं वाक्य ऐका घर या घरदार या घरदार दुरावली रे लेकर नाही जी लढ्यात फिरणारी माणसं दोन दिवस जर लढ्यामध्ये गेलं तर माणसाला पळा वाटत दादाची कमाल आहे वाक्य गांधील्याने घ्या दादा ऐका छत्रपती शिवरायानंतर असा माणूस होणे नाही म्हणून माझं दुसरं कडवं नेता पुन्हा असा नेता पुन्हा नाही देवा आपल्या साथी एक उभे नित्य मर्द मराठा कामाला तुला गरे उठ मर्द मराठा कामाला तुला गरे मराठ्याच्या जो झोप शेवटचं कडवं आता या कडव्याची गरज नव्हती पण ही कडवं घेण्याची गरज आज आपल्याला आणलेली आहे हा माझा तो माझा मन्त सारेच वैरी झाले म्हणून माझं शेवटचं कडवं आहे का हा ही माझा तो ही माझा आपण सर्वांना सांभाळत आलो पण सरे आता वैरी झालेले येत आहे का आई माझा तोही माझा आता सारे कळले का ते ऐका हाही माझा तोही माझा आता सारे कळले का ते बघून आपली एकी आता मनोमनी जळले का ते ऐका हो हजार गोळा आपला एकच वाग रे ओजारे हजार एकच वाग रे मराठा पोरा कोजागरे मराठाचा पोरा ता झोपून कोजागरे को इथून गेल्यानंतर मीटिंग होऊन आलोय पण एक जणांनी हजार लोक आणायचे ते लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये जालण्याचा शांतती रॅली महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी झाली पाहिजे एवढं गोष्ट लक्षात असू द्या जाता जाता एकच सांगतो लढा सुरू झाल्यापासून आमचं जे काम सुरू आहे कोणी कुठेही बोलो आम्ही हजार आहेत आमची गाडी आमचं पेट्रोल तसं या लढ्यासाठी तुमच्या गावात पन्नास माणसं जरी गोळा झाले तर कोणत्याही गावात आम्हाला फोन करा आम्ही येऊ आणि गावगाव जागे करू धन्यवाद जय शिवाजी धन्यवाद